नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. आज आपण वृश्चिक लग्नासाठी फेब्रुवारी दोन हजार चोवीस कसे असणार आहे हे जाणून घेणार आहोत. एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस आरोग्याची काळजी घेणे. सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस नोकरी लागण्याची संधी आहे. अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस स्पर्धा परीक्षेत विद्यार्थ्यांना यश मिळेल. सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस छोटे प्रवासाचे योग आहे. एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस जोडीदाराला जॉब लागण्याची संधी आहे. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस गुरु करण्यासाठी योग्य कालावधी आहे. आता उपाय पुढीलप्रमाणे. एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस कुत्र्यांना बिस्किट खायला देणे. एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस नॉनव्हेज न खाणे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.